नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईसाठी खूप धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. आरंभचे प्रशिक्षण प्रशिक्षक बोलत आहोत असे म्हणून एका एका माणसाने अंगणवाडी मदतनीस यांच्याकडून पोषण ट्रॅकरचा पिन नंबर विचारून घेतला आहे आणि पोषण ट्रॅकरचा पिन नंबर विचारून घेतल्यानंतर एका गर्भवती महिलेचे तेरा हजार रुपये हे अकाउंटमधून काढून घेतलेले आहेत. तर सर्व मदतनीस व सेविकाताईंना एकच विनंती आहे की अशा पद्धतीने कोणीही तुम्हाला कॉल करेल, पोषण ट्रॅकर टीमकडून बोलत आहेत किंवा आरंभचे प्रशिक्षण बोलत आहेत किंवा ई आकार ट्रेनिंग घेणाऱ्या महिला जे सर आहेत ते बोलत आहेत असे बोलून आपल्याला भरपूर कॉल येण्याची शक्यता आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना विनंती आहे की अशा कोणत्याही कॉलला प्रतिक्रिया दे देऊ नका आणि त्या कॉलला कोणतीही आपली माहिती देऊ नका. जामखेड तालुक्यामध्ये बघा एक घटना घडलेली आहे आणि ती घटना अशी की एका मदतनीस ताईकडून एका मदतनीस ताईकडून ते आरंभचे प्रशिक्षक बोलत आहोत असे माहिती सांगून त्या संबंधित पुरुषाने त्या अंगणवाडी मदतनीसकडून अंगणवाडीचा जो M P I N number असतोय तो नंबर मागून घेतला आणि काही क्षणातच अंगणवाडीचे जे लाभार्थी गर्भवती महिला आहेत त्यांच्या खात्यामधील तेरा हजार रुपये हे कट झालेले आहेत. त्यामुळे सर्वत्र एकच खळबळ उडा उडालेली आहे. बघा, इथं पैशांचा विषय आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय कोणीही व्हिडिओला स्किप करू नका, कारण की बघा आजची परिस्थिती वेगळी आहे. आपल्या कार्यालयाकडून किंवा आपण आपल्या इतर कोणत्याही शासकीय ज्या आपण योजना देतो त्यांच्याकडून आपल्या लाभार्थ्यांना आपल्याला सांगायचं आहे की आमच्या कार्यालयाकडून किंवा आम्ही ज्या लेक लाडकी योजना असू द्या किंवा आपण सरकारच्या ज्या इतर योजना देतो त्या योजनासंदर्भात वरील अधिकाऱ्यांकडून तुम्हाला फोन येत नसतात, तर अंगणवाडी सेविका व मदतनीस याच फोन करत असतात. तुम्ही तुमच्या पालकांना त्यामुळे सांगायचं आहे की जर तुम्हाला अशा अननोन नंबरवरून जर कॉल आला तर तुम्ही त्या नंबरला प्रतिक्रिया देऊ नका. सरळ अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कॉल करून विचारायचं आहे आणि फक्त त्यांनाच माहिती द्यायची आहे. अशी तुम्ही माहिती आपल्या पालकांना द्यायची आहे, कारण की हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, आपल्या लाभार्थ्यांचे आपले लाभार्थी हे गरीब प्रवर्गातील आहेत. आपल्या लाभार्थ्यांचे पैसेही कुणालाही जाऊ नयेत, कुणा चोरट्या किंवा कुणा ती नालायक माणसांपर्यंत आपले पैसे जाऊ नयेत, हीच माझी व्हिडिओ बनव व्हिडिओच्या माध्यमातून हीच माझी विनंती आहे. बघा, जामखेड तालुक्यातील ही गोष्ट आहे आणि आपल्या पालकांचं आपल्या सेविका ताईचं नाव घेऊन एका पालकाला असा फोन आलेला आहे की ताई म्हणजे अंगणवाडी ताई तुम्हाला खाऊ देतात का, किती पाकिट देतात, अशा पद्धतीने त्यांना गोड बोलून विचारपूस करून त्या पालकांकडून सेविकाताईंचं नाव सांगून त्यांच्याकडून त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचा गुगल पे नंबर हा घे घेण्यात आलेला आहे. आणि काही क्षणातच बघा, जामखेडमधील काही क्षणातच तुम्हाला आहारासाठी सात हजार रुपये आलेले आहेत असे त्या पालकांना सांगण्यात आले. असे सांगण्यात आल्यानंतर त्या पालकाने संबंधित भामट्याला लगेच त्यांचा फोनपे नंबर सांगितला आणि काही क्षणातच त्या लाभार्थ्याच्या खात्यामधून तेरा हजार रुपये कट झालेले आहेत. आणि ज्या पालकांना जो फोन आलेला त्याची तक्रार लगेच त्या पालकांनी सेविकेकडे केलेली आहे बघा. आणि त्या माध्यमातून सेविकाताईंनी सुपरवायझर मॅडमना व सर्वांना हा मेसेज कळवलेला आहे की अशा पद्धतीने कॉल येत आहेत आणि कॉल आल्यानंतर आमच्या येथील एका लाभार्थी गरोदर महिलेचे अशा पद्धतीने पैसे कट झाले आहेत बघा. आपल्या नावाचा, आपण सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई आहोत, आपल्या नावाचा गैरवापर करून अशी जी लोकं आहेत ती लोकं आपल्या नावाचा गैरवापर करून आपल्या लाभार्थ्यांचे पैसे चोरण्याचा तसेच की आपल्या लाभार्थ्यांची माहिती लीक करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना विनंती आहे की आपली कोणतीही माहिती, आपला एम पी I number असू द्या किंवा आपला इतर जे काही आपले नंबर असू द्या, ते कोणालाही द्यायचे नाहीत. आणि आपल्या पालकांनासुद्धा सक्त सूचना द्यायच्या आहेत की सेविका व मदतनीस ताई या दोघींपैकी कोणाचा कॉल आला तरच त्यांना हवी ती माहिती द्यायची आहे. कारण की आता आपण सध्या लेक लाडकीचे सुद्धा फॉर्म भरत आहोत, त्यामुळे लेक लाडकी संदर्भात सुद्धा वरून अधिकाऱ्याकडून कॉल येत आहेत अशी माहिती मागच्या महिन्यामध्ये आपल्या समोर आली होती. परंतु त्यावेळेस कोणताही गैरप्रकार झाला नाही. परंतु यावेळेस बघा, अंगणवाडी सेविके सेविकेने तुमचा सेविकेकडे तुमचा लाभार्थ्यांचे नाव आहे अशी खोटी माहिती सांगून एका लाभार्थ्याचे पैसे इथे लुटले गेले आहेत. त्यामुळे आपल्या पालकांमध्ये जागृती करण्याचं काम हे सेविका व मदतनीस ताई यांचं आहे. कारण की बघा, अशा पद्धतीने आपल्या पालकांचे कष्टाचे पैसेही कुठल्याही भामट्याला किंवा नालायक माणसाला जाऊ नये, हीच आपली या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. आपले लाभार्थी ते गरीब आणि गरजू आहेत, या गरीब लोकांचा एकही पैसा आपल्या नावाखाली जाऊ नये ही आणि ह्या प्रकारे कोणत्याही पालकांची फसवणूक होऊ नये. बघा, अशा पद्धतीने खूप घटना घडत आहेत, कारण की आता ए आयचा जमाना आहे. आता आता आपण पाहू शकतो की सायबर गुन्हेगारी ही खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे आपल्या पालकांना, आपल्या लाभार्थ्यांना सावध करण्याची जिम्मेदारी पूर्णपणे ही आपल्या सेविका व मदतनीस ताई यांची आहे. आणि त्यांना मेसेज करून, कॉल करून आपण सर्व माहिती सांगू शकतोय. जर आपले लाभार्थी आपल्या जवळच राह म्हणजे आपल्या घराशेजारीच राहत असतील तर आपण तिथे जाऊन त्यांना सांगू शकतो. जर आपण त्यांच्या घरी जाऊ शकत नाही तर त्यांना कॉल करून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण सर्व ही माहिती सांगू शकतोय. आणि आता सेविकाताई सध्या सुट्टीवर आहेत, त्यामुळे मदतनीस ताई यांची ड्युटी सुरू आहे. तर मदतनीस ताईंना एक महत्त्वाची विनंती आहे की आपल्या M P I N number, आपला पोषण ट्रॅकरचा नंबर, आपला M P I N number, आपला पासवर्ड कोणालाही सांगायचा नाही. भले ते आपले लाभार्थी जरी असले तरी आपल्या लाभार्थ्यांना सुद्धा तो नंबर सांगायचा नाही. फक्त ती माहिती आपल्या सेविका व मदतनीस ताईपर्यंतच राहता कामा आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण की बघा आपले पालक पालकांना जागृत करण्याचं काम हे आपण सेविका व मदतनीस ताईंनीच करायचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. अशा पद्धतीने आपल्या पालकांचे पैसे कोणत्याही नालायक माणसाजवळ जाता कामा नये, हीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की बघा सर्वत्र ठिकाणी सायबर गुन्हेगारी वाढलेली आहे. त्यामुळे आपल्या पालकांना सावध करण्याचं काम हे आपलंच आहे, म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. तुमच्या अजूनही काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.